Saurabh, congratulations.
Thank you.
आज पहिली विक्ट्री आहे, पॉईंट टेबलवर एंट्री झालेली आहे. मोठा प्रवास आहे अजूनही, पण आजच्या या विजयाबद्दल काय स्पेशल वेगळं काय सांगणार?
I think 3 matches हारून आल्यानंतर खूप ऑब्व्हियसली कोणी पण अंडर प्रेशर राहणार, पण ज्या प्रकारे आम्ही कमबॅक केला आहे, it's really commendable, because एक नीड होती आम्हाला एक विनची. सो होपफुली ती आज मिळाली आम्हाला आणि होपफुली आम्ही असंच कंटिन्यू करू पुढचं.
सौरभ, तू स्वतःच एक कम्पॅरेटिव्हली यंग कॅप्टन आहेस आणि तुझी टीम पण एकदम यंग आहे, तर असं यंगस्टर्सला लीड करायला काय वेगळं तुला लागतं किंवा तुला अजून कोणाची साथ मिळते टीममध्ये?
ऑब्व्हियसली आम्ही सगळं लहानपणापासून सोबतच खेळत आलेलो आहे, जेवढे माझे टीममेट्स आहेत. तर अशी नवीन काही फिलिंग नाही, फक्त एक जबाबदारी आहे ॲडिशनल आणि सगळे ऑलमोस्ट सगळेच मला हेल्प करतात, असं नाही की नाही, कारण की या मोठ्या टुर्नामेंट माझं पहिलंच टाईम आहे की लीड करणं, तर सगळे मला चांगले हेल्प पण करतात, सो ते एक चांगली गोष्ट आहे.
सर, आजची फिल्डिंग अप्रतिम होती सातारा वॉरियर्सची. मग फिल्डिंगबद्दल काय सांगाल तुम्ही? तुम्ही काय स्ट्रॅटेजी आखली होती का त्याबद्दल?
स्ट्रॅटेजी असं काही बोलता नाही येणार, कारण की हे सगळा यंग ग्रुप आहे, तर यांच्यामध्ये खूप एनर्जी आहे. तर त्या फक्त एकच आहे की आमचं की एक माहोल चांगला ठेवायचा फील्डमध्ये, तर त्या माहोल चांगला ठेवल्यानंतरच चांगली फिल्डिंग होते. सो आमचा माहोल होपफुली चांगला होता आणि फिल्डिंग पण त्यामुळे चांगली झाली I guess.
Sir, पुढचा प्रश्न तुम्हाला आहे. एकूण सौरभच्या प्रवासाबद्दल तुम्ही काय त्याला कसं सपोर्ट केला आणि आज मॅन ऑफ the match तुमच्या हस्ते दिला गेला त्याला MPLचं, त्या प्रवासाबद्दल थोडक्यात काय सांगाल?
गेल्या 18 वर्षाची मेहनत मी आणि माझ्या पत्नीने त्याच्या आवडीखातर त्याला या क्षेत्रामध्ये आम्ही खूप सपोर्ट केला आणि त्याच्यासाठी खास बीडहून मी फॅमिली शिफ्ट इथं केली आणि स्पेशल आई त्याच्यासोबत मी इथं ठेवली. आज 13 वर्ष झालं आणि आज त्या 13 वर्षाचं त्याच्या मेहनतीचं फळ, त्याचं जे डिवोशन आहे आणि आमचं जे डिवोशन आहे त्याचं आज या ठिकाणी त्याचं पूर्ण फलद्रूप झाल्याची आज मनोमन भावना आणि खूप मनस्वी आनंद होत आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी कॅप्टन्सीच्या नेतृत्वाखाली आज त्यांनी त्याच्या संघाला कमबॅक करून दिलं, हे फार मोठी अचिव्हमेंट होती, कारण संघ हा बॅकफुटला गेलेला होता आणि आज विनिंग पारी खेळणं गरजेचं होतं आणि त्यांनी ते कॅप्टनच्या भूमिकेमध्ये अगदी योग्य काम केलेलं आहे.
तुम्ही आईचा पण उल्लेख केला, आईच्या भूमिकेबद्दल पण काही सांगा.
किंबहुना माझ्यापेक्षा आणि त्याच्यापेक्षा आईने खूप याच्यामध्ये मेहनत केलेली. ठीक आहे, ठीक आहे. आणि खूप त्याच्या मागं याच्यासाठी उभा राहिली ती आणि ओके.
ठीक आहे, thank you. पण आम्हाला सर्वांना आनंद या गोष्टीचा आहे की तुम्ही जे कष्ट केले काय त्याला फळ मिळालंय आपण म्हणू शकतो.
हो,
आणि आमच्यासाठी पाहणाऱ्यांसाठी एक हिस्टॉरिक क्षण होता की तुमच्या हस्ते त्याला मॅन ऑफ the match दिला गेला. तर पुन्हा एकदा तुमचंही आणि सौरभचंही आणि आईचंही विशेष अभिनंदन.
thank you, thank you.
तुझे जे काय 18 वर्षाचं तुझं करिअर आहे त्याच्यात अनेक चढ उतार येऊन गेले. तू मध्ये एकदा विचारही केलता की नको आता बास झालं, म्हणजे त्याच्यात सगळंच आलं, परफॉर्मन्स आला, राजकारण आलं, काही वेगळ्या गोष्टी होत्या.
हो,
त्या प्रवासाबद्दल तू काय सांगशील?
ऑब्व्हियसली. आणि जेवढा कठीण प्रवास असतो तेवढंच मोठं फळ पण मिळतं मला वाटतं. सो अप्स अँड डाऊन्स चालतच राहणार आहेत आणि स्पेशली क्रिकेट आहे, आयुष्यासारखंच क्रिकेटमध्ये पण अप्स अँड डाऊन्स चालतच राहणार आहेत. फक्त एकच आहे की गिव्हअप नाही करायचं आणि फक्त मेहनत करत राहायची आणि देवावर विश्वास ठेवायचा बस. Thank you.
Saurabh, शेवटपर्यंत मॅच रंगली होती चांगली आणि शेवटची ओव्हर वैभवला जेव्हा तू दिलीस तेव्हा काही स्पेशल इन्स्ट्रक्शन्स होत्या का? हा एक प्रश्न. आणि दुसरं म्हणजे श्रीकांत मुंडेसारखा एक ग्रेट प्लेअर, ज्यांनी महाराष्ट्रासाठी तो खूप वर्ष खेळलेला आहे, त्याला मैदानात परफॉर्म करताना बघतोयस, तर त्याबद्दल काय वाटत होतं as a captain, fielding captain?
Obviously तो सेट बॅट्समन होता, तर थोडंसं प्रेशर पण होतं की सेट बॅट्समन अशा सिच्युएशनला मोस्टली मॅच संपवतोच. पण जेव्हा मी शेवटची ओव्हर दिली त्याला, त्याला मी फक्त एकच सांगितलेलं की फक्त क्लिअर राहा थॉट्समध्ये, एक डबल थॉट कोणतंच आणू नको, तुझं जे काय आहे ते क्लिअर राहा, म्हणजे तू एक्झिक्यूट चांगलं करशील. आणि त्यांनी तेच केलं आणि चांगलं एक्झिक्यूट केलं. So big congrats to him.
Sir, एखादी लहानपणीची आठवण क्रिकेट रिलेटेड सौरभबद्दल तुम्ही जी शेअर करू शकाल इथे?
तो ॲक्च्युअल 7-8 वर्षाचा असताना म्हणजे शाळेमध्ये कुठल्या ग्राउंडवर तो दिवसभर खेळायचा. सुट्टी दिवशी आम्ही त्याला दिवसभर शोधत. त्याची आई म्हणायची, हा तुम्ही त्याला मोकळं सोडलंय, हे केलंय. तर त्याची आई मला रागवायची. मी तिला म्हणायचं, अरे त्याचा छंद आहे, खेळू दे. ते म्हणजे शिक्षणाचं काय? म्हणलं, नाही, तो ह्याच्यात करिअर करू शकतो. म्हणजे मला ते दिसायचं त्याची ते पाहून. तर ऑलमोस्ट ते असा प्रवास आहे. आणि एक थोडी एक इन्सिडेंट, 2018मध्ये अंडर 19 खेळल्यानंतर एक अशी घटना झाली, त्याची लिगामेंट टिअर झाली होती. त्याच्यामध्ये 2 वर्षे गेले. सुदैवाने कोरोना असल्यामुळं 2 वर्षे आम्हाला त्याचं काही जाणवलं नाही. पण त्यावेळेस त्याची आई खूप तुटली होती की ती म्हणली, आता माझ्या मुलाचं करिअर संपून जाईल. मी तिला एकच म्हणलं, तू देवावर विश्वास ठेव, तो कमबॅक करेल. आणि डॉक्टर तपस्वी सरांचा मी या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो. त्यांनी खूप अगदी पॉझिटिव्हली त्यांनी आम्हाला एका शब्दात सांगितलं होतं की नवलेजी, तुम्ही घाबरू नका, तुम्हाला जाणवणार नाही की त्याची लिगामेंट टिअर झाली होती, ते असं करून देईन म्हणले. त्यामुळे मला तपस्वी सरांची खूप आठवण येते.
डबल क्वेश्चन आहे.
Thank you.